नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव रारंगढांग या कादंबरीच्या चौदाव्या भागाचं अभिवाचन करत आहे. रारंगढांग या कादंबरीचे लेखक आहेत प्रभाकर पेंढारकर. मिनूनं जीप रस्त्याच्या बाजूस घेतली आणि तो व गुरमुख सिंग उतरले. डिटॅचमेंट थ्रीचं रूपच पालटून गेलं होतं. चार सहा तंबू, एक तात्पुरती ऑफिसर्स मेस एवढीच पूर्वी डिटॅचमेंट थ्री होती. आता कितीतरी नवीन तंबू उभारलेले दिसत होते. आठ दहा दिवसांच्या अवधीत दोन मोठी टेम्पररी स्ट्रक्चर्स उभी राहिली होती. डिटॅचमेंटऐवजी फील्ड कंपनी म्हणण्याइतपत इथला व्याप पाहता पाहता वाढला होता. मेसचा दरवाजा ढकलून मिनू आत आला. कॅप्टन नायर आणि लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे ब्रेकफास्ट करत होते. हेल्मेट खुंटीला अडकवत मिनू म्हणाला, ओ हो, अगदी वेळेतच पोहोचलो मी. टेबलाजवळ बसत त्यानं ऑर्डर फरमावली, हमारे लिए भी एक ब्रेकफास्ट लाना, एक डबल ऑमलेट और. नायर म्हणाला, अंडी हवी असली तर शोधायला माणूस पाठवावा लागेल. आहे ते मुकाट्याने खाऊन घे. दोघांच्यासाठीच ह्या मेसमध्ये ब्रेकफास्ट बनतो. तो संपला तर लंचपर्यंत काही मिळायचं नाही. परोठे आणि बटाट्याची भाजी मिनू पुढे आली. चेहरा वाकडा करत मिनू म्हणाला, माझ्या कंपनीतून प्रत्येक ठिकाणी पाहतो आहे, सगळीकडे हाच मेनू. कुठंतरी एखादा वेगळा प्रकार निदान पाहायला तरी मिळायचा. कंटाळलो या खाण्याला. Life has become a damn monotonous thing here. थोडक्यात तुला व्हरायटी पाहिजे. अर्थातच, म्हणून तर मी अद्याप बॅचलर आहे. Married life is life imprisonment with monotony. विश्वनाथकडे वळत तो म्हणाला, ए दोस्त, एकदा पुरणपोळी बनव इथं, टिपिकल महाराष्ट्रीयन स्टाईल, मजा येईल. विश्वनाथ हसला आणि म्हणाला, तो समोर रारंगढांग आहे ना, त्यातून रस्ता खोदणं हे त्या मानानं फार सोपं काम आहे. मराठी गडी आणि असा डरपोक. नायर, तू एकदा करून दाखव त्याला वडा सांबार, इडली नाहीतर पुटू. पुटू या शब्दाबरोबर एम सुकुमारन नायर अर्णाकुलमला पोहोचला. बॉर्डर रोडला आल्यापासून पुटूची आठवण काढणारा त्याला कोणी भेटला नव्हता. ह्या मुंबईच्या पारशाच्या तोंडून पुटू शब्द येताच त्याच्या जिभेवर पुटूची चव आली. नजरेसमोर केरळच्या झुकलेल्या हिरव्या नारळी दिसू लागल्या. भाताची हिरवीगार शिवारं डोलू लागली. हे पीठ पुटू काय प्रकरण आहे? विश्वनाथनं विचारलं. प्रकरण म्हणजे ॲफेअर ना? बरोबर वर्णन? ॲफेअर अशीच पाहिजे की जिची चव वर्षानुवर्ष मनात रेंगाळत राहील. Simply delicious affair. ए सुका ए सुकुमारन, इथं बांबू खूप आहेत, तांदूळ आहेत, नारळ आणण्याची व्यवस्था मी करतो, पण त्या विश्वनाथला पुटू खिलव. पण मी काही चांगला कुक नाही, इथं सगळेच होतात. आणि काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना मदतीला. Excuse me. Vishwanath खुर्चीवरून उठला. त्याला साईटवर पुढच्या दहा मिनिटात पोहोचायचं होतं. लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे, तुम्हाला अद्याप आर्मीचे मॅनर्स आणि एटिकेट्स नाहीत. दोन सिनियर ऑफिसर्स पुटूबद्दल चर्चा करत असताना मध्येच असे आपण उठता. You are not excused. मुकाट्यानं बसा.
पण मला निघायलाच पाहिजे. Sit down. आर्मीतला पहिला नियम, सिनियर अधिकाऱ्यांबरोबर नो आर्ग्युमेंट. विश्वनाथ खुर्चीवर बसला. प्लॅनिंग अँड प्रोग्रॅमिंगमधली पहिली गोष्ट तारीख. आज कोणती आहे तारीख? कोणतीही असो, तारीख परवाची. ओके नायर? ओके. स्थळ हीच डिटॅचमेंट थ्रीची मेस. वेळ संध्याकाळी आठ वाजता. मेन्यू बियर आणि पुटू. अल्टरनेट बियर न मिळाल्यास rum. Puti is a must. Beer or rum, action captain Minu Khambata, Putu action captain Sukumaran Nair. Okay? Viswanathan आणि नायरनं मान हलवली. तिघेही उठले. मिनू हा असाच. इतके दिवस ऑलिव्ह ग्रीन युनिफॉर्म घालूनही त्याचा रंग त्याच्या त्वचेलाही लागला नव्हता. जिथं जाईल तिथल्या लोकांच्यात मिसळण्याची अवघड कला त्याला सहजच साधली होती. हास्यविनोद, मस्करी, चांगलं खाणं, भरपूर पिणं, कामाच्या वेळी कामही तसंच. मिनूला आनंदी जीवनाची गुरुकिल्ली सापडली होती. नायर, मिनू आणि विश्वनाथ मेसपासून खाली उतरले. एका छोट्या तंबूत रस्त्याच्या बाजूला डिटॅचमेंट थ्रीचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस थाटलेलं होतं. विश्वनाथ आणि नायर यांच्याकडे कामाची विभागणी झालेली होती. नायर बहुतेक ॲडमिनिस्ट्रेशनचं आणि स्टोअर्सचं काम पाही, पैशांच्या व्यवहारावर देखरेख करी. नाईन्थ फील्ड कंपनीशी संपर्क, कामाचे रिपोर्ट्स पाठवणं, पुढं लागणारं सामान मागवणं हे सर्व काम तो पाही. विश्वनाथ साईटवर असे. तिघेही साईटकडे चालले होते. चालता चालता नायरनं मिनूला विचारलं, आज तू कसा काय इथं आलायस? कसा आलो सांगतो. देशात वेड्यांची संख्या भलती वाढली, जागाच उरली नाही त्यांना ठेवायला. तेव्हा त्यातले काही वेचक बॉर्डर रोडमध्ये भरती करतात आणि हिमालयात पाठवतात. काय झालं काय? तुमची ninth field company is the greatest concentration of the craziest people. काल रात्री तुझ्या मेजर बंबांनी किती वाजता फोन करावा मला? किती वाजता? अकरा. म्हणजे ते काय सांगतायत हे त्यांना समजणं कठीण आणि मी काय ऐकलं ते सकाळी रम उतरल्यावर मला आठवणं कठीण. हे सगळं थांबवायला एकच उपाय आहे, फॅमिली क्वार्टर्स द्या म्हणावं इथं. रात्री अकरा वाजता मेजर बंबा टेलिफोनशी धडपडले असते तर मिसेस बंबांनी तो चुलीत घातला असता. काय सांगितलं काय त्यांनी? विश्वनाथनं विचारलं. विशू सांगितलं ना, काही आठवत नाही. Detachment three, bulldozer, compressor not working असं काही म्हणत होते असं वाटतंय. खात्री करून घ्यायला सकाळी निघालो आणि इथं आलो. विश्वनाथ एकदम आनंदला. म्हणजे आज फिफ्थ कंपनीचा बुलडोझर नक्की इथे येत आहे? बरं येईल, पण बुलडोझर म्हणजे काय मेरेलिन मनरो आहे का जी येणार म्हणतात तुला एवढं भान विसरायला व्हावं? येस कॅप्टन खंबाटा, काही वेळा एखाद्या अप्सरेपेक्षा बुलडोझर अधिक सुंदर, अधिक हवासा वाटतो.
I agree. मिनूनं विश्वनाथच्या पाठीवर थाप दिली. नायरला ऑफिसजवळ सोडून दोघे रस्त्यावर मिनूच्या जीपजवळ आले. गुरुमुख सिंगला मिनूनं सांगितलं, सामान उतरवून घ्या, इथे दोन दिवस राहावं लागणार आपल्याला. दोन दिवस मोठ्या घाईगर्दीचे गेले. कितीतरी गोष्टी एकापाठोपाठ एक घडू लागल्या. इतके दिवस सर्व वाट पाहत होते तो बुलडोझर फिफ्थ कंपनीहून डिटॅचमेंट थ्रीला येऊन पोहोचला. एका कॉम्प्रेसरच्या केबल्स फार दूरवर पोहोचत नसल्याने ड्रिलिंगसाठी आणखी एक कॉम्प्रेसर मागवला होता, तोही आला. त्याबरोबर जॅकहॅमर्स, ते चालवणारे ग्रेफचे जवान, त्यांच्याबरोबर ह्या वाढलेल्या माणसांची व्यवस्था करण्यासाठी क्वार्टरमास्टरकडून सामान. मेजर बंबा सकाळी साडेआठला साईटवर दाखल झाले. चाललेलं काम त्यांनी पाहिलं. बरोबर विश्वनाथ होता. कामाच्या घाईपुढं दोघांच्यातला मध्यंतरी निर्माण झालेला तणाव तूर्त तरी विसरला गेला होता. रस्ता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण झाला पाहिजे हे आता सर्वांनाच समजून चुकलं होतं. रारंगढांगात आणखी अनेक ठिकाणी आता ड्रिलिंग होत होतं. काही ठिकाणी पंचवीस ते तीस फूट खोलवर पहाडांना भोकं पाडली जात होती. एकेका वेळेला असे चाळीस पंचेचाळीस सुरुंग उडवले जात. ह्या सुरुंगामुळे पहाड हादरे, मोठाले पत्थर निखळून सतलजमध्ये कोसळत. सुरुंगामुळं पहाडात पडलेल्या विवरांमध्ये गुरखे ड्रिलिंग चालू करत. एक विवर दुसऱ्यास जोडलं जाई. ओव्हरटाईमचा इथं प्रश्नच नसे. संध्याकाळी उशिरापर्यंत काम चाले. अंधार पडला की नाईलाजानं काम थांबवावं लागे. कामाला अशी गती आली होती की ती तशीच कायम राहिली तर पंधरा एप्रिलपर्यंत पूल देखील होऊन जाईल. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मिनूनं ठरल्यावेळी काम बंद केलं. विश्वनाथलाही त्यानं रारंगढांगात थांबूच दिलं नाही. डिटॅचमेंटला परतल्यावर स्नान करून मिनूनं अंगावर मुफ्ती चढवली आणि तो नायरला म्हणाला, चलो आज घूमने चलेंगे. कुठं जायचं? कुठंही. Khudadad circle, Nariman point, Malabar hill, जिथं मिनिस्कर्ट तिथं आपण. इथं मिनिस्कर्ट कुठला मिळणार? मिलेगा यार, किस्मतमध्ये असेल तर तो इथं हिमालयात येऊन समोर उभा राहील. चलो दोस्त, आज तो गाव जरा पाहून येऊ. गाव is out of bounds, Vishwanath म्हणाला. छोडो विशू, आपण मजा करायला थोडेच निघालोय, आपण कामाला चाललोय. कामाला? येस. मला बरंचसं सामान त्या रारंगढांगापलीकडे न्यायचं आहे, त्यासाठी या समोरच्या गावात काही तट्टू मिळतात का पाहू. डोंगराच्या उतरणीवर वसलेल्या त्या छोट्याशा सुरेख गावाचं नाव स्पिलू. घरं असतील फार तर शंभर, पण खालच्या पहिल्या घरापासून शेवटच्या घरापर्यंत सातशे फूट चढावं लागत. त्या गावातून बरंचसं लोकल लेबर येत होते. गावाबाहेर पोरं गल्लीदांडू खेळण्यात मग्न झाली होती. मिनूनं दोन बोटं तोंडात घातली आणि जोरात शीळ वाजवली. त्या आवाजाबरोबर मुलांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. ती धावत आली. त्या तिघांनाही जीपमध्ये मधून जाताना मुलांनी अनेक वेळा पाहिलं होतं.
सलाम साब, सलाम साब म्हणून ती सफरचंदी गालांची पोरं सलाम करू लागली. मिनू खाडकन सावधान उभा राहिला आणि एक खास कडक सॅल्यूट त्यानं पोरांना ठोकला. ते पाहताच ती पोरं आनंदली, खिदळत सुटली. त्यातल्या एका मुलाला मिनूनं पकडलं आणि विचारलं, मुखियाचं घर कुठे आहे? ती वानरसेना लगेच घर दाखवायला मिनूबरोबर निघाली. मुखियाची भेट झाली तसं मिनूनं त्या मुलांना thank you thank you very much म्हणून सांगितलं. पोरं खुश झाली. मुखियानं मिनूला गावातून तीन तट्ट पाठवायचं आश्वासन दिलं. मिनूनं विचारलं, गावात पाहण्याजोगं काय आहे? म्हातारा मुखिया उत्साहाने सांगू लावला लागला, गावाला शाळा आहे. मिनूनं कपाळाला हात लावला. शाळा पाहण्यासाठी का एवढी पायपीट केली? पण म्हातारा महाउत्साही म्हणाला, शाळा आता सुटली, पण संध्याकाळी खादी ग्रामोद्योग केंद्र इथं चालतं, ते पाहायला चला. मिनू तयार नव्हता, पण मुखियानं सोडलंच नाही. आणखीन आठ दहा घरं ओलांडून त्यानं तिघांना केंद्रात आणलं. व्हरांड्यातच दोन तीन बायका चरख्यावर सूत कातत बसल्या होत्या. त्यातली एक तरुणी दिसायला छानच होती. डोक्यावर लालभडक कुलू टोपी, गोरापान गुलाबी वर्ण, लाजरे डोळे. मिनूची सारी उत्सुकता एकदम जागृत झाली. सूत कसं काततात, ते कुठून येतं, तयार माल कुठं पाठवतात, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं त्याला हवी होती. विश्वनाथ हसून म्हणाला, ही सगळी माहिती मिळवायला तुम्हालाच ह्या क्लासमध्ये नाव घातलं पाहिजे. रोज संध्याकाळी इथं यावं लागेल. संध्याकाळीच का? चार दिवसांची रजा घेऊन इथंच राहीन की मी, मिनू म्हणाला. आणि एखादी महत्त्वाची गोष्ट सांगत असल्याच्या सुरात तो सांगू लागला, दोस्त, जस्ट इमॅजिन, ही तरुणी समज मिनीस्कर्ट घालून, डोक्यावर अशीच टोपी ठेवून, हातात हात घालून खुदादादच्या ट्रॅफिक आयलंडमध्ये संध्याकाळी उभी राहिली. कल्पना कर, काय होईल असं वाटतं तुला? काय होईल दोस्त? ट्रॅफिकचे दिवे लाल झाल्यासारख्या सगळ्या मोटारी एकदम थांबतील. आमच्या भोवती गराडा पडेल सगळ्या रसिकांचा. प्रेसचे आणि टी व्हीचे फोटोग्राफर कॅमेरे सरसावतील. बातमीदार गर्दी करतील. हॅवॉक होईल, हॅवॉक. मग इंग्रजी बोलायचं थांबवून त्याने अत्यंत मुलायम आवाजात त्या लाजऱ्या तरुणीला विचारलं, आपका शुभ नाम? शांताराणी. राणी? सुकुमारन हे हिंदी चित्रातले हिरो हिल हिल स्टेशनला गेले की लगेच तिथल्या देहाती तरुणीच्या प्रेमात पडतात. अत्यंत वास्तव चित्रण. आपले सिने टीकाकार चित्र अनरिअलिस्टिक म्हणून टीका करतात. त्यांना इथे येऊन एकदा पहा म्हणावं. हिरोच काय, हे टीकाकार देखील त्यांच्या प्रेमात पडतील. मुखियानं शांताराणीला सांगितलं, बेटिया, परवा विणलेले ते कंबल आणून दाखव साहेबांना. शांताराणीनं कंबल आणले. घडी उलगडून त्यातले दोन त्यांच्या समोर धरले. साधारणपणे अर्धा डझन विकत घ्यायचा विचार नक्की झाल्यासारखं मिनूने विचारलं, काय किंमत आहे? दीडशे रुपये. किती? हाँ जी, डेढ़ सौ रुपया. उनकी ऊल बड़ी महंगी होती है, तिब्बत से जो आती है. विश्वनाथनं मिस्किल चेहऱ्यानं मिनूला विचारलं, ह्या संध्याकाळची एक आठवण सुवनर म्हणून वस्तू छानच आहे, घ्यायची आहे का? मिनू म्हणाला, सुवनर? उत्तम कल्पना. पण ह्या कंबलऐवजी शक्य झालं तर मला एखादं चालतं बोलतं सुवनर माझ्याबरोबर मुंबईला न्यायचं होतं.
शांताराणीकडे पाहून त्यानं ठेवणीतलं एक प्रसन्न हास्य केलं. परत भेटू असं म्हणत तिला आणि मुखियाला त्यानं अदबीनं नमस्कार केला आणि तिघेही पायऱ्या उतरू लागले. डिटॅचमेंट थ्रीच्या मेसमध्ये आज मिनूच्या देखरेखीखाली कॅन्डल लाईट डिनरची तयारी झाली होती. मोठ्या दोन मेणबत्त्यांभोवती टेबलावर बांबूची सहा सात मोठी नळकांडं ठेवलेली होती. मिनूनं एक नळकांड आडवं धरलं आणि खालची गोल चकती पुढं ढकलून आतला पुटू प्लेटमध्ये बाहेर काढला. त्या लांब पुटूचा एक तुकडा त्यानं तोंडात टाकला आणि त्या चवीनं तो खुश झाला. Simply delicious. सुकू, तू कमाल केलीस. बोल, तुला काय आशीर्वाद देऊ? काय देतोस? उद्या सकाळी तुला शांताराणीचं दर्शन हो. विश्वनाथ अद्याप बांबूच्या नळकांड्याशी झगडत होता. हा जो काही सिम्पली डिलिशियस पदार्थ आहे तो त्या नळकांड्यातून बाहेर काढणं अद्याप त्याला जमत नव्हतं. एक मोठा बांबू कापून ही नळकांडी तयार करण्यासाठी दुपार मी दुपारी मिनूनं जेव्हा गुरुचरण सिंगला सांगितलं तेव्हा त्याला हे समजेच ना की कोणत्या मशिनरीला हा पार्ट बसवायचा आहे. त्यानं तसं मिनूला विचारलं तेव्हा मिनू एकदम गंभीर होऊन म्हणाला, जगातली प्रत्येक मशिनरी तू काय पाहिली आहेस? आणि गुरु, आर्मीत एवढे दिवस काढल्यावर एवढं तुझ्या लक्षात आलं पाहिजे की इथं प्रत्येक गोष्ट समजावून सांगत नसतात. Order are meant to be obeyed. गुरु पुढं काय विचारतो? दुपारभर खपून त्यानं ती नळकांडी तयार केली. आता पुटूनं भरलेली त्यातली दोन नळकांडी मिनू मिनूने जे सी ओ मेसमध्ये गुरुसाठी खास पाठवली. त्यातून पुटू हा खाण्याचा पदार्थ आहे. त्या सरदारजीनं हे पाहून डोक्याला हात लावला असेल. असाच डोक्याला हात क्वार्टर मास्टरनं लावला असावा. पुटूसाठी हवे असलेले नारळ मिनूनं चक्क मशिनरीच्या यादीत लिहून रामपूरहून आणवून घेतले होते. हा सर्व खटाटोप करणं सार्थकी लागलं असं वाटण्याजोगी ही नारळाची आणि तांदळाच्या पिठाची चीज बनली होती. पुटूची चव अफलातून जमली होती. तोंडात घातलेला मोठा तुकडा खात विश्वनाथनं विचारलं, तुम्हाला कशी काय ही केरळातली चीज माहिती? Kerala, land of lagoons, land of golden palm and land of Kathakali एवढंच वर्णन टुरिस्ट गाईडमध्ये केरळचं दिलेलं असतं. अत्यंत अरसिक कल्पकताशून्य लोक सरकारी नोकरी धरतात आणि वर चढतात. त्यांना लिहिलेलं वर्णन हे त्यांच्यासारखंच रुक्ष आणि साचेबंद असतं. तुम्हाला कसा दिसला केरळ? विश्वनाथनं विचारलं. केरळ माझ्या डोळ्यातून पाहायचं आहे तुला? Kerala the land of puttu and the land of mundu. Mundu हे आणखी काय प्रकरण आहे? That's it. या वर्णनाबरोबरच उत्सुकता निर्माण झाली पाहिजे. हा काय पदार्थ आहे? पाहायचा, ऐकायचा, खायचा की अनुभवायचा? पुटू तुला खायला इथं मिळाला, पण मुंडूसाठी तुला केरळातच गेलं पाहिजे. मिंडू Mundu has made Kerala the land of beauties. Minu हवेत तरंगल्यासारखा बोलू लागला. त्याचे पाय जमिनीवरून सुटले होते हे खरं, पण ते केरळच्या आठवणीमुळं की त्यांना नुकत्या रिकाम्या केलेल्या रमच्या चौथ्या ग्लासमुळं हे विश्वनाथला समजेना. सुकुमारन नायर ह्या विशूला सांग. What is mundu? Mundi mundu in Chirakkal? नाही, चिरिकलला कधी गेलो नाही.
अरे रे सुकू, मग तू कसला केरळचा? फुकट फुकट घालवलंस तू आजवरचं आयुष्य. दोस्त, ग्लास भर जरा. ह्या चिरिकलच्या आठवणीनं नशा आला, त्यात थोडी इथली रम मिसळू दे. चिरिकल एक छोटंसं खेडं, समुद्रकिनारी बसलेलं. तिथल्या मोपला मुली. संध्याकाळची वेळ, नदीवरून परतत आहेत. कमरेवर भरलेली घागर, अंगात लांब हातांचा ब्लाऊज, चिटाच्या कापडाचा, मोठ्या डिझाईनचा, डोक्यावर सफेद रुमाल आणि खाली लुंगी, केरळच्या भाषेत मुंडू. विश्वनाथ थक्क झाला. मुंडू म्हणजे लुंगी हे त्याला कल्पनेतही वाटलं नव्हतं. केरळच्या खेड्यात हरवलेला मिनू पुढे सांगू लागला, ह्या लुंगीच्या दोन्ही कडा समोर आलेल्या. ह्या कडा चालताना उघड्या पडतात. कधी कधी पाय पुढं, मागून लुंगी येते. यात कमरेवरची घागर सावरण्यात गुंतलेले कधी जोराचं वारं येतं, लुंगी उडते, गोरे गोरे पाय, नाजूक पण भरलेल्या पोटऱ्या. असंच जोरदार वारं येईल तर नजरेत सारी उत्सुकता दाटते. पण दोस्त, झंझावात आला तरी मुंडू तिथंच, वर सरकतच नाही. This far and no further. म्हणूनच त्या मुंडूचं आकर्षण कधी कमी होत नाही. मिनी मॉड स्कर्ट आले आणि गेले, पण मुंडू तो मुंडूच. बोलता बोलता मिनू विश्वनाथ जवळ आला. खांद्यावर हात ठेवत त्यानं विचारलं, विशू दोस्त, चल येतोस केरळला? चला. मिनू खुर्चीवर बसला. रमचा ग्लास उचलत तो म्हणाला, पण येऊन काय करणार तू? ह्या रारंगढांगाचं ओझं तुझ्या डोक्यावर आणि त्या पलीकडं स्वतःच्या सात्विकतेचं, सज्जनपणाचं ओझं, ते विसरायला जमायचं नाही तुला. मिनूनं ग्लास अर्धा अधिक रिकामा केला. धुंद डोळ्यांनी विश्वनाथकडे पाहत त्यानं विचारलं, दोस्त खरं सांग, कधी वडील माणसांचा डोळा चुकवून तू सिगरेट ओढलीस? नाही. एकदा तरी ड्रिंक घेतलंयस? बियर तरी? नाही. कुणाच्या मिठीत काळ्याभोर केसांच्या धुंदवासात स्वतःला हरवून गेलायस? नाही. लाल गुलाबी नाजूक ओलसर ओठांचा हलकेच मुका घेतलास? नाही. बरं, निदान कधीही कुणावर तुझ्यासारख्या पथ्यकारक प्रकृतीला मानवेल असं प्लॅटोनिक प्लॅटोनिक प्रेम तरी केलेस? अद्याप तरी नाही. मग शहाण्या, ती उमा कोण? ह्या एकदम अनपेक्षित प्रश्नानं विश्वनाथ चक्रावलाच. आजच आलेलं उमाचं पत्र त्याच्या शर्टाच्या वरच्या खिशातच होतं. तेच पाहिलं की काय यानं? चाचरत त्यानं प्रश्न विचारला, कोण उमा? तुला माहीत नाही उमा कोण ते? ठीक आहे, मी सांगतो. जे जे स्कूल ऑफ आर्टची एक विद्यार्थिनी, गोरीपान, गुलाबी कांतीची, लाजऱ्या डोळ्यांची. माहीत नाही तुला ती? विश्वनाथ पार गडबडून गेला. खरंच तुमची तिची ओळख आहे? मिनू हसला आणि म्हणाला, मुंबईतली कोणती मुलगी जी दिसायला सुरेख आहे मला माहीत नाही? बोल, तिची आणखीन काय माहिती ऐकायची आहे तुला? ह्या प्लेबॉय पारशाची आणि तिची ओळख कशी आहे हे कोडं विश्वनाथला उलगडा. मनात प्रश्न अनेक, पण एकही तोंडून बाहेर येईना. त्याच्या मनातलं बरोबर ओळखल्यासारखं मिनू म्हणाला, तिची माझी ओळख कुठं झाली, कशी झाली ऐकायचंय? तिची माझी ओळख काल झाली, इथं हिमालयात झाली. म्हणजे? एक चक्कर तुझ्या खोलीतला त्या चित्राखाली ठणठणीत अक्षरात लिहिलं आहे, उमा.
म्हणजे ती गोरीपान लाजरी? ज्यांच्या प्रेमात तुझ्यासारखे भाबडे तरुण पडतात अशा नव्वद टक्के मुली गोऱ्या पान असतात, लाजऱ्या असतात, पण त्यांचे डोळे मोठे बोलके असतात. आणि ह्यापैकी त्या काहीही नसल्या तरी तुझ्यासारख्यांना निदान त्या तशा वाटतात. हे तसं वाटणं हे प्रेमाचं पहिलं लक्षण आहे. पण हे कुणी सांगितलं की मी तिच्या प्रेमात पडलो आहे? पडला नसलास अद्याप तर मग पड. आणि काय रे, तिच्या प्रेमात पडला नसलास तर ते समुद्राचं चित्र कशाला आणलंस? सत्यसाईबाबाचं आणायचं होतंस. ते चित्र चांगलं आहे, त्यापेक्षा ते तिनं काढलेलं आहे हे खरं कारण आहे. तुला पटायचं नाही असं कर, उठ इथून, ती क्वीन ऑफ क्वीन्सची बाटली घेऊन ये, अख्खी पाजतो तुला. ती पोटात गेली की तुझ्या तोंडून जे मनाच्या तळाशी असलेलं वर येईल ते तुला ऐकवतो, तुझा स्वतःचाच तुला परिचय होईल. विश्वनाथ तिथून उठला नाही, पण त्याच्या मनात आलं, दारूच्या नशेत उमाबद्दल काय बोलू आपण? आपल्या मनात तिच्याबद्दल प्रीतीचीच भावना असेल काय? आणि ती असेल तर अद्याप कसं ते आपल्या लक्षात आलं नाही? मिनू नशेतही मोठं मोहक मिस्किल हसला. तू असं कर, त्या क्वीन क्वीन ऑफ क्वीन्स बाटलीतलं मद्य बाहेर ओतून टाक, स्वच्छ पाणी भर आणि त्यात मनी प्लांट किंवा एखादं फुलझाड लाव आणि त्या हिरव्या पानाकडे किंवा एखाद्या कळीकडे कौतुकानं पाहत बस. तेवढंच तुला झेपेल, कारण प्रेमाला सामोरं जायला मोठं धैर्य लागतं. प्रीतीची बेहोशी अनुभवायला दिल लागतो दोस्त. तो असता तर पहिल्या रात्री मी सांगितलं ना, डिटॅचमेंट थ्रीमधली तुझी खोली ही मधुचंद्र साजरा करायला योग्य जागा आहे हे तू उमाला लिहिलं असतंस आणि विचारलं असतंस, येतेस का? मी वाट पाहतो आहे. दोस्त, तुझ्या त्या दोन ओळीच्या पत्रावर तिने आयुष्य जुगारून दिलं असतं. मिनू बोलायचा थांबला. आता खरोखरच शब्द अडखळू लागले. तोल जाऊ लागला तसं खुर्चीला धरत तो म्हणाला, दोस्त, आता खरोखरच चढली. आता ओठांवर शब्द येतात ते डोक्यातून नाही, इथून, हृदयातून. विशू, जीवन हे जगण्यासाठी आहे. खऱ्या अर्थानं जग. लुटता येईल तेवढा आनंद लूट, देता येईल तेवढे दोन्ही हातांनी दे. आजच उद्या कुणाला माहीत. ह्या रंगमंचावर प्रत्येकालाच एक दिवस पडद्याआड जायचं आहे आणि ह्या बॉर्डर रोडवर तो दिवस कोणत्याही क्षणी उगवण्याची शक्यता असते. मीनूनं ग्लास संपवला. तिथल्या आराम खुर्चीवर तो बसला आणि त्याचं बोलणं थांबलं.